हो ग येशू, मला एवढं सांग, हा चंदामामा हां हा आकाशात कसा का असा राहते का लटकून? हा चंदामामा खाली का बरं पडत नाही? तो असा आकाशात का बरं असते? आपण दगड असा फेकला तर खाली पडते. इथं जर का आपण एखादा जर कसा बॉल जर का ठेवला तर खाली पडते. हा चंदामामा का बरं खाली पडत नाही? कसं आहे बरं?
थ नाही का?
तू सांगितलं ना काहीतरी कारण ते कसं काय?
तो आपण दोराने पाहतो. आपण तेव्हा
आणि तो कधी खाली येते मग तो?
थ येते. तो आपण तेव्हा त्याला एक एक गडवा
मारला.
वाटी ठेवली.
अच्छा, एक वाटी ठेवायची. हां, एक म्हणजे प्लेट ठेवायची छोटीशी. हां हां हां.
आणि एक छोटीशी त्याच्या अंदर पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं. हो का? किती पाणी टाकायचं? हां.
प्लेट ठेवायची.
हां हां हां, त्याच्यात पाणी टाकायचं. हां, आणि मग
त्या पाणीले असं फेकायचं.
त्याच्यात ठेवायचं तिथे.
हं, हं, हं.
मग
मग चंदामामा
मग चंदमामा दिसते.
खाली येते, हा ना?
हो.
अरे वा वा वा. बघा मित्रांनो, माझ्या दीदीने नवीन शोध आला. चंदामामा जर का खाली जर का उतरायचं जर का असलं तर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, ते इथे ठेवायचं असं, आणि नंतर मग त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे चंद्राची सावली दिसेल <laughs> तो चंदामामा म्हणजे खाली आलेला आहे. म्हणजे आतापर्यंत कोणत्याच शास्त्रज्ञाला जी गोष्ट सिद्ध झाली नाही ती गोष्ट माझ्या यशस्वीनं सिद्ध करून दाखवलेली आहे. तर मित्रांनो, अशा नवनवीन शोधासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अजून
धन्यवाद.
टायगर बी आलेला आहे.
वगैरे.
रामतीर्थला टायगर.
हो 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 आमच्या रामतीर्थला म्हणजे हिच्या आजोबाच्या गावला, राळेगावला, तिकडे टायगर राहिला आहे शेतामध्ये वगैरे. हे सांगायला ती गोष्ट खरोखर आहे. ठीक आहे ना मग आता धन्यवाद.